आशियाई कराटे स्पर्धेत कांस्य पदक जिंकलेल्या भुवनेश्वरी जाधव हिचा पोलीस आयुक्तांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची मान्यता असलेल्या वर्ल्ड व आशियन कराटे फेडरेशनतर्फे ताशकंद, उझबेकिस्तान येथे नुकत्याच पार पडलेल्या आशियाई कराटे स्पर्धेत ऐतिहासिक कांस्य पदक जिंकलेल्या भुवनेश्वरी संगीता सुरेश जाधव हिचा भव्य नागरी सत्कार सोहळा पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली व भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष संतोष पवार यांच्या सन्माननीय उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस बोलताना पोलीस आयुक्तांनी भरभरून प्रशंसा करत भुवनेश्वरीला एशियन गेम्ससाठी शुभेच्छा दिल्या व सोलापूर विद्यापीठासह वैयक्तिक सर्व सहयोग देण्याची खात्री दिली.
बोलवलं आणि हे हॉनर मला दिलं भुवनेश्वरीला सत्कार करायला, त्याबद्दल आयोजकांनाही अभिनंदन, धन्यवाद. Thank you so much.
क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी भुवनेश्वरीच्या क्रीडा कौशल्याचे कौतुक करत शासकीय नियमानुसार सर्व मदत करणार असल्याचे खात्रीपूर्वक सांगितले.
मनुच्या जन्मदिवशी मी होतो. जन्म जेव्हा झाला तेव्हा सरांनी सांगितलं होतं मला. त्या म्हणून आज संपूर्ण भारताचं नाव सगळ्या जगामध्ये अशी या खेळांनी उपस्थित केलं. खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण खूप जोरदार टाळ्या वाजवू आणि म्हणून त्याचं अभिनंदन करूया. आपण टाळ्या कशा वाजवतो वर्गामध्ये शिस्तीत.
यावेळी भाजप क्रीडा प्रकोष्ठचे जिल्हाध्यक्ष यशवंत पाथरूट यांनी समर्पक स्मृतिचिन्ह प्रदान करून भुवनेश्वरीचे अभिनंदन केले. रुद्र अकादमीचे पालक प्रतिनिधी साईनाथ यादव यांनी आभार मानले तर सहस्त्र अर्जुन प्रशालेचे मोरेश्वर काटवे यांनी सूत्रसंचालन केले. सोहळ्यात रुद्र अकादमी व नेहरू क्रीडांगणाचे खेळाडू, पालक, क्रीडा शिक्षक, शिक्षण संस्था प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.